घोरणं म्हटलं की तुम्हाला आपल्या घरातली कोणीतरी व्यक्ती, ओळखीची व्यक्ती नक्कीच आठवली असेल आणि थोडंसं हसूसुद्धा आलं असेल. घोरण्याचे तरी किती प्रकार? कोणी अगदी मंद एका सुरात घोरतं, तर कोणी ढगांचा गडगडाट केल्यासारखं घोरतं, कोणी शिट्टी वाजवल्यासारखं घोरतं, कोणी एखादी स्कूटर किंवा मोटरसायकल चालत असावी असं घोरतं. असे वेगवेगळे आवाज काढून घोरणारी मंडळी आपल्याला अवतीभोवती भरपूर दिसतात. ही जी घोरणारी मंडळी आहे त्यांना त्यांच्या घोरण्याचा त्रास होत नाही आणि त्यांना बरेचदा आपण घोरतो ही कल्पनासुद्धा नसते. पण त्यांच्या शेजारी झोपणारी व्यक्ती मात्र ह्या घोरण्याच्या आवाजाने त्रासून जाते. बरेचदा शेजारी झोपणाऱ्या व्यक्तीला झोपसुद्धा लागत नाही.
घोरणं म्हणजे नक्की काय आहे? घोरण्यावर उपाय काय आहेत? घोरणं हे नैसर्गिक का आजार हे बघूया.
आपण जो श्वास घेतो तो नाकावाटे घशातून श्वासनलिकेतून फुफ्फुसांपर्यंत जातो. या पूर्ण मार्गामध्ये कुठेही काही अडथळा निर्माण झाला काही कारणांनी तर हा श्वास घेतल्याबरोबर कंपनं तयार होतात आणि ही जी कंपनं होतात त्यालाच आपण घोरणं असं म्हणतो.
घोरण्याची कारणं काय आहेत? अनुवंशिकता म्हणजे आई-वडिलांपैकी कोणाला घोरायची सवय असेल तर ती मुलांमध्ये येते. स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये घोरण्याचं प्रमाण जास्त असतं. लहान मुलांमध्ये अजून नाकापासून फुफ्फुसांपर्यंतचा मार्ग नीट विकसित झालेला नसतो, त्यामुळे ती घोरतात. वयस्कर व्यक्ती यांच्यामध्ये घशाचे स्नायू वयानुसार शिथिल झालेले असतात. तसंच अतिशय दमलेल्या अवस्थेत आपण झोपलो तर त्यावेळेलासुद्धा आपले हे स्नायू शिथिल झालेले असतात. अशा वेळेला ती व्यक्ती घोरते. ॲलर्जिक, व्हायरल किंवा कोणत्याही स्वरूपाची असणारी सर्दी, सर्दीने नाक गळत असणं किंवा चोकअप होणं, खोकला असताना ती व्यक्ती घोरते. ह्याचप्रमाणे आपल्या नाकाचा पडदा जर वाकडा झालेला असेल, ज्याला डेव्हिएटेड सेप्टम म्हणतात, तर ती व्यक्ती घोरायला लागते. याचप्रमाणे घशात असणाऱ्या टॉन्सिल्स, ॲडिनॉइड ग्रंथी किंवा ज्याला आपण पडजीभ म्हणतो, ह्या जर सुजलेल्या असतील किंवा या जर वाढल्या, त्याच्यामध्ये इन्फेक्शन झालं तर ती व्यक्ती घोरते. वजन जास्ती असेल तर घशाच्या स्नायूंमध्ये त्यामुळे शिथिलता येऊ शकते किंवा घशाच्या स्नायूंमध्ये चरबी, फॅट साठतं, यामुळे या व्यक्ती घोरतात.
स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी असताना किंवा बाळाला जेव्हा फिडिंग चालू असतं त्यावेळेला आणि रजोनिवृत्ती म्हणजे मेनोपॉज या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये स्त्रियांच्या हॉर्मोन्समध्ये बदल होत असतात. त्यामुळे अशा वेळेला स्त्रियांमध्ये घोरण्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं. रात्री झोपण्यापूर्वी अल्कोहोल घेणं, काही विशिष्ट प्रकारची औषधं, विशेषतः मसल रिलॅक्संट औषधं रात्री घेणं, यामुळे ती व्यक्ती घोरते. स्लीप ॲपनिया या झोपेशी संबंधित आजारामध्ये व्यक्ती खूप घोरते आणि तिचा शारीरिक आणि मानसिक परिणाम होतो. या अवस्थेत चिकित्सा घेणं महत्त्वाचं असतं. श्वसनमार्गामध्ये कोणत्याही स्वरूपाचा अडथळा आल्यामुळे घोरणं सुरू होतं. यामुळे उपचार करत असताना आपल्या झोपण्याचा आणि श्वसनाचा पॅटर्न बदलणं हा सगळ्यात महत्त्वाचा उपचार आहे. झोपण्याच्या पॅटर्नमध्ये सरळ पाठीवर न झोपता कुशीवर झोपावं. झोपताना मानेपासून आपला डोक्याचा भाग थोडा उंचावर राहील अशा पद्धतीने झोपावं. ज्यांना मानेचा किंवा मणक्याचा त्रास आहे अशांनी मानेखाली उंच वळकटी घ्यावी. आपल्याला कम्फर्टेबल होईल आणि 4 इंचापेक्षा जास्त उंच होणार नाही अशा पद्धतीने ठेवावी. अशा पद्धतीने झोपेचा पॅटर्न बदलल्यामुळे ॲसिड रिफ्लक्समुळे येणारा किंवा इतर कोणत्या कारणामुळे येणारा श्वसन मार्गातील अडथळा दूर होतो. श्वासोच्छ्वास खूप व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने होतो. रात्री झोपण्यापूर्वी शांत थोडा वेळ बसून ॲबडॉमिनल ब्रीदिंगचे टेक्निक वापरावे, यामुळे घोरणे कमी होते. श्वसनमार्ग मोकळा राहावा यासाठी झोपण्यापूर्वी मध आणि हळद चूर्ण एकत्र करून ते चाटण चाटावे. दुधामध्ये चिमूटभर हळद घालून चांगले उकळून ते हळदीचे दूध प्यावे. पाण्यामध्ये हळद घालून ते पाणी प्यावे किंवा गुळण्या कराव्या. श्वसनमार्ग मोकळा होण्यासाठी अजून एक उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी पाण्याची स्टीम घ्यावी. गरम पाण्याच्या किंवा हळदीच्या पाण्याच्या गुळण्या कराव्यात. अरोमाथेरपीनुसार लव्हेंडर ऑइल, निलगिरी ऑइल ह्यासारख्या काही तेलांचा वापर झोपण्यापूर्वी केला असता घोरणे कमी होते. आयुर्वेदानुसार घरी कढवलेल्या गाईच्या तुपाचे नस्य झोपण्यापूर्वी करावे, ह्यामुळे घोरणे कमी होते. घोरणे कमी करण्यासाठी नस्याबरोबरच जलनेतीचाही चांगला उपयोग होतो. घोरणे कमी व्हावे यासाठी योगासनांचा फार प्रभावी उपयोग होतो. यामध्ये तालासन, पर्वतासन, कोनासन, सिंहमुद्रा, वक्रासन ही आसने जरूर करावीत. ज्यांची मानेभोवती विशेषतः चरबी जास्ती आहे अशांनी मानेचे व्यायाम हे आवर्जून करावेत. योगासनांबरोबरच प्राणायाम आणि ब्रीदिंग टेक्निक्सचासुद्धा घोरणे कमी करण्यासाठी चांगला उपयोग होतो. ॲबडॉमिनल ब्रीदिंग टेक्निक वापरावेत. आपले वजन नियंत्रणात राहावे, श्वसनमार्ग मोकळा राहावा यासाठी junk food, fast food, packed food वर्ज्य करावे. त्याऐवजी सर्व प्रकारची ताजी फळे, भाज्या, ज्वारी, बाजरी यासारखे धान्य, कडधान्य ह्यांचा आहारामध्ये समावेश करावा. या व्यतिरिक्त घोरणे ज्या कारणामुळे होत आहे, म्हणजे सर्दीसारखे काही आजार आहेत, घशातील ग्रंथींचे काही आजार आहेत किंवा स्लीप ॲपनिया असेल तर त्यावर योग्य तो उपचार करावा. जास्त प्रमाणात घोरणे, रात्रभर घोरणे, काही वेगळ्या आवाजात घोरणे हे काही आजारांचे पूर्वलक्षण असू शकते. घोरण्याबरोबरच जर दिवसभर अतिशय थकवा, अस्वस्थता, चिडचिड, अँझायटी, तीव्र डोकेदुखी जी कशानेही थांबत नाही, कोणत्याही कामावर, कोणत्याही गोष्टीवर एकाग्रता होत नाही अशी लक्षणे दिसत असतील किंवा झोपेतून उठल्यानंतर घसा खूप कोरडा पडतो, घशाला खूप कोरड पडलेली असते, झोपेत श्वास कमी पडून अचानक एकदम घाबरून जाग येते, घोरण्याबरोबरच अशी कोणतीही लक्षणं दिसत असतील तर लगेच तज्ज्ञ वैद्याचा सल्ला घ्या आणि आजारांवर उपचार सुरू करा.